राज्यातील प्राचीन मंदिरांना मिळणार नवे वैभव, मंदिराचा कायापालट होणार, महायुती सरकारचा निर्णय. जुन्या जीर्ण मंदिराचा जीर्णोद्धार, राज्यातील तीन मंदिरांसाठी एकाहत्तर कोटी महायुतीचा वेगवान निर्णय. पाचशेहून अधिक वर्षापासूनच्या जुन्या जीर्ण झालेल्या प्राचीन मंदिराचा कायापालट करण्याचा निर्णय deva_bhauंच्या महायुती सरकारने घेतलाय. त्यानुसार राज्यातील नऊपैकी तीन मंदिरांच्या जीर्णोद्धारासाठी एम एस आर डी सीने एकाहत्तर कोटी रुपयांच्या पाच निविदा काढल्या आहेत. या निविदांना मान्यता मिळाल्यानंतर या मंदिराच्या जीर्णोद्धाराचे काम सुरू होईल. यामध्ये पुणे जिल्ह्यातील कार्ला येथील एकविरा देवी, बीडमधील पुरुषोत्तमपुरी तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील कोपेश्वर मंदिराच्या कामाचा समावेश आहे. त्या निर्णयाची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी एम एस आर डी सीकडे सोपवली आहे. म्हणजेच deva_bhauंच्या नेतृत्वात महायुती सरकार आल्यापासून पुन्हा एकदा हिंदू सण आणि संस्कृती महत्त्व मिळू लागले आहे.
JAGRUT MAHARASHTRA NEWS चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.